MCA आयोजित इनव्हिटेशन लीग टूर्नामेंट यामध्ये सोलापूर जिल्हा क्रिकेट संघ हा 18 गुणांसह आपल्या ग्रुपमध्ये प्रथम क्रमांकावर आहे.
छत्रपती संभाजीनगर इथं सुरू असलेल्या इनव्हिटेशन लीग टुर्नामेंटमध्ये सोलापूर जिल्हा क्रिकेट संघानं छत्रपती संभाजीनगर संघाचा पहिल्या डावात अवघ्या एका रनच्या आघाडीवर पराभव करून 3 गुण मिळवून ग्रुपमध्ये एकूण 18 गुण घेऊन प्रथम क्रमांक पटकावलाय. सोलापूर संघानं प्रथम फलंदाजी करताना सर्वबाद 200 धावा केल्या. कर्णधार विरांश वर्मा याचं शतक अवघ्या 5 धावांनी हुकलं. तो 95 धावांवर बाद झाला. त्याला सार्थक कन्ना 41 आणि मयंक पात्रे यानं 34 धावा करून मोलाची साथ दिली. छत्रपती संभाजीनगर संघानं पहिल्या डावात सर्वबाद 199 धावा केल्या. या ठिकाणी सोलापूर संघास एक धावाची महत्वाची आघाडी मिळाली. त्यामुळे सोलापूर संघानं संभाजीनगर संघाचा पराभव करून 3 गुण प्राप्त केले. सोलापूर संघाकडून सोहम कुलकर्णी यानं 56 धावांमध्ये 7 बळी घेऊन संघाच्या विजयात मोठा वाटा उचलला. सोलापूर संघानं दुसऱ्या डावात सर्वबाद 247 धावा केल्या. छत्रपती संभाजीनगर संघाचा दुसरा डाव सुरू झाल्यावर संघाची धावसंख्या बिनबाद 1 असताना पाऊस सुरू झाल्यानं खेळ थांबवावा लागला. त्यामुळे सोलापूर संघाला पहिल्या डावात मिळालेल्या एका रनच्या आघाडीनं 3 गुण प्राप्त झाले. अशा पद्धतीनं सोलापूर जिल्हा क्रिकेट संघ हा 18 गुण घेऊन आपल्या ग्रुपमध्ये प्रथम क्रमांकावर आहे.